ये ये ये. नमस्कार मंडळी, तुमच्या एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. तर आता आपण आलोय शॉपिंग करण्यासाठी. तर काय काय कशा प्रकारे आहे ते हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर मंडळी, Thane Dhokali येथे हे एक जबरदस्त शॉप आहे. येथे अनेक प्रकारच्या वस्तू उपलब्ध आहेत ज्या की आपल्याला माहितीसुद्धा नसतात त्या सर्व.
<laughs> काय घेतलंय शिवसाठी बघूया. काय घेतलंय शिवसाठी?
तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा.
शिवसाठी मम्माने गिफ्ट घेतलंय, गिफ्ट. हा हा ठीक आहे. मस्त मस्त गिफ्ट आहे. बॉल कुठे टाकलास शिव?
तर मंडळी, शॉपिंग करता करता आम्हाला अनेक वस्तू दिसत होत्या. नवनवीन गोष्टी इथे त्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. शॉपिंग करता करता मजा मस्तीसुद्धा चालली होती. नवीन नवीन खेळणीसुद्धा आम्ही शिवला घेत होतो. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्हाला सुद्धा तुमच्या क्षेत्रातील कोणत्याही प्रकारची जाहिरात, ॲडव्हर्टायझिंग जर करायची असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अनेक प्रकारच्या वस्तू येथे आपल्याला पाहायला मिळत होत्या आणि आम्ही बऱ्याचशा गोष्टीसुद्धा घेतल्या. तर इथे समोरच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे बास्केट पाहायला मिळत होते. बॅगे बॅग होत्या भरपूर खूप साऱ्या. लहान मुलांचे टॉईज होते. त्याचप्रमाणे आपल्या गाडीसाठी लागणाऱ्या वस्तू होत्या. अनेक प्रकारची घड्याळं होती आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपल्याला पाहायला मिळत होती. प्रचंड मी पाहून वेडा झालो, कारण बऱ्याचशा गोष्टी मी आतमधल्या पाहिल्यासुद्धा नव्हत्या कधी.
खतरनाक घड्याळांचं कलेक्शन आहे.
अशा अशा गोष्टी वेगवेगळ्या होत्या. आणि तुम्हीसुद्धा जर ठाण्यामध्ये जर राहत असाल तर नक्की जाऊन पहा, कारण भारी आहे एकदम आणि आपल्याला नवीन नवीन गोष्टी इथे घेता येतात.
चल, सीट आहेत सायकलचं, सर्व गोष्टीचं आहे इथे. मस्त नाही बोल. फोल्ड कर. हम्म. चला झालं, बाहेर जाऊया आता. मम्मा येईल. माऊ येशील ना?
चलो. ये ये ये. तर मंडळी, अशा रीतीने शिवसाठी हे बघा खूप सारी शॉपिंग करून झालेली आहे. तर आता आपण घरी चाललोय. Bye bye. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा. आम्ही आलो होतो मस्त एका शॉपिंगला.